श्री गणेशाय नमः. आज गणपती बाप्पाचं आगमन आहे आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर माझ्याकडून, माझ्या संपूर्ण परिवाराकडून आप सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी दाखवणार आहे खिरापतीचा प्रसाद. हा खिरापतीचा प्रसाद आपल्याला एकदा तरी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस हा खिरापतीचा प्रसाद आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा लागतो आणि हा बनवून ठेवला तर खूप दिवस टिकतो. 9 ते 10 दिवस, म्हणजे त्यापेक्षाही जास्त टिकतो, पण 9 ते 10 दिवस तर चांगला टिकतोच. चला तर मग आपण खिरापतीचा प्रसाद बनवूया. मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आपण खिरापतीचं प्रसादाचे साहित्य दाखवूया. साहित्य, मी 1 वाटी खोबरं खिसून घेतलेला आहे आणि 9 ते 10 बदाम घेतलेले आहेत, 9 ते 10 काजू घेतलेले आहेत, खडीसाखर घेतलेली आहे आणि पाव चमचा इलायची पूड घेतलेली आहे. खोबरं खिसून घेतलेलं आहे अगोदर. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. पहिले आपलं पॅन गरम करायला ठेवायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. पॅन थोडा गरम करून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा. त्याच्यामध्ये आपल्याला हे खोबरं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. एक 2-4 मिनिट असं परतून घ्यायचं, थोडंसं क्रंची होऊन द्यायचं आहे. थोडंसं असं हलकासा कलर येऊन द्यायचा आहे त्याला, जास्त असं भाजायचं नाही खोबरं. जर जास्त दिवस जर राहिलं तर मग ते भाजलेलं असल्यामुळे त्याला बुरशी पण येत नाहीये आणि ते जास्त दिवस टिकते. आणि जर आपल्याकडे प्रत्येकच वेळेस असे मोदक तयार असतात असं नाहीये. हे खिरापतीचा प्रसाद म्हणजे असा आपण थोडा जादा करून म्हणजे कधीही कोणी गणपतीच्या वेळेस आपल्या घरी कितीही लोक आले तरी कमीत कमी आपण हा खिरापतीचा प्रसाद तरी आपण <clears throat> देऊ शकतो, पटकन देऊ शकतो. म्हणून हा प्रसाद आपण ज्यादा बनवून ठेवावा.
अशा प्रकारे आपल्याला हलकासा कलर बदलायचा आहे. आता आपलं खोबरं भाजलेलं आहे. मी खोबरं काढून प्लेटमध्ये काढून घेते आहे. आपल्याला आता ही खडी साखर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. मी खडी साखर मिक्सरमधनं बारीक करून घेते. हे बघा, मी मिक्सरमधनं खडी साखर एकदम बारीक करून घेतलेली आहे. आणि खिरापतीमध्ये खडी साखर घातली तर ते ज्यांना शुगर असते ते पण म्हणजे खाऊ शकतात हा प्रसाद, कारण साखरेपेक्षा तर हे जास्त बेटर आहे. आणि ह्या चमच्याने आपल्याला हे 3 चमचे ही पावडर घालायची आहे, खडी साखरची पावडर घालायची आहे. खडी साखरेचा अंदाज नसतो, त्यामुळे ते जास्त पण होऊ शकते. मी 3 चमचे पावडर घातलेली आहे. आता आपण हे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते हलकेसे आपल्याला क्रंची करून घ्यायचे आहेत. त्याचा कलर बदलायचा नाही आहे किंवा जास्त भाजायचे नाही आहे, कारण ते जेव्हा ते हे सगळं मिश्रण एकत्र असल्यानंतर हा प्रसाद पण असा खायला असा क्रंची लागतो आणि दाताखाली पण असे खायला छान लागतात. त्यामुळं फक्त हलकासा आपल्या कमी हलके गरम कढईमध्ये आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. थोडेसे गरम करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यातच हे थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आणि ते जास्त दिवस टिकलं तरी मग ते खराब पण होत नाही, म्हणजे याचा कच्चापणा निघून जातो. कुठलीही वस्तू भाजली तर ते जास्त दिवस टिकून राहते. <coughs> आता हे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. हे बघा, हे काजू हे थोडेसे थंड होऊन दिलेले आहेत काजू बदामाचे काप, आणि हलकेसेच गरम करून घेतलेले आहेत. फक्त हलकासा क्रंचीपणा आलाय. जरी आपण हाताने जरी हे केलं तर ते तुटतात. तुम्हाला जास्त बारीकही नाही करायचं, जास्त मोठे नाही. त्याच्यामध्ये 0.75 चमचे इलायची पूड घालायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ते दिसायला पण किती सुंदर दिसते. मग गणपती बाप्पा तर किती खुश होतील आणि गणपती बाप्पाला हा खिरापतीचा प्रसादाचा पण मान आहे. जसा गोळ खोबऱ्याच्या मोदकाचा मान आहे, मग उकडीच्या मोदकाचा मान आहे, तसा ह्या खिरापतीच्या प्रसादाचा पण गणपती बाप्पाला मान आहे.
अशा प्रकारे हा खिरापतीचा प्रसाद हे प्रमाण दिलं आहे, ह्याप्रमाणे बनवला तर योग्य होते. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला खडी साखर नसेल घालायची तर साधी साखर पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. पण ज्याला शुगर आहे त्यांनी खडी साखर वापरलेली खूप छान. खडी साखरेचा पण मान गणपती बाप्पाला आहे, तर त्या निमित्ताने प्रसादाच्या निमित्ताने आपल्याला सगळेच पदार्थ गणपतीला आपण नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. तर अशा प्रकारे आपलं हे खिरापत तयार झालेले आहे. ह्या प्रसाद कमीत कमी 7-8 लोकांना पुरू शकतो. असा मोठ्या चमच्याने, असा एवढ्या चमच्याने दिलात, एवढ्या चमच्याने जरी दिला तरी मोठा, त्यापेक्षा जास्तच लोकांना पुरू शकतो. पण मी 7 ते 8 लोकांचा अंदाज आहे. तर अशा प्रकारे आपला खिरापतीचा प्रसाद रेडी आहे. अशा प्रकारे आपला खिरापतीचा प्रसाद तयार झालेला आहे. मी केला आहे, तुम्ही पण बनवून बघा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. मी उद्या परत एक खिरापतीचा प्रसाद टाकणार आहे, तर ते पण पहा. चला बाय.